टी इचलकरंजीमध्ये प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय कोरोची, महाराष्ट्र शासन व Bar Council of India Delhi मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. बारावी नंतर थेट पाच वर्षांचा course B A L L B. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना तीन वर्षांचा कोर्स एल एल बी. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: नऊ नऊ सहा शून्य आठ शून्य दोन तीन एक आठ, नऊ नऊ दोन दोन आठ तीन सहा आठ सात, चार चार नऊ चार आठ तीन शून्य सहा सहा पाच चार, चार नऊ दोन एक शून्य दोन तीन एक सहा. कायदा शिकून समाजसेवा करा, यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
श्रावणातील दुसऱ्या सोमवारी महादेव मंदिरात शिवभक्तांची मोठी गर्दी. इचलकरंजी, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. गावभाग परिसरातील प्राचीन महादेव मंदिरात आज श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पहाटेपासूनच मंदिरात शिवभक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. हर हर महादेवच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. भक्तांनी बेलपत्र, जल, दूध व फुलांनी भगवान शंकराचे पूजन केले. अनेक भक्तांनी उपवास ठेवत रुद्राभिषेक व स्तोत्रपठणात सहभाग घेतला. स्त्रिया पारंपरिक पोशाखात ओवाळणी घेऊन मंदिरात दाखल झाल्या होत्या. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील भक्त मंदिरात दिसून आले. संपूर्ण दिवस भाविकांचा ओघ सुरूच होता.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.